अहमदनगर शहरातील मुस्लिम समाजाच्या वतीनं नूतन पोलीस अधीक्षक ईशु सिंधू यांची त्यांच्या कार्यालयात भेट घेऊन पुष्पगुच्छ आणि शाल देऊन त्यांचं स्वागत करण्यात आलंय. यावेळी समाजाच्या वतीनं समाजासमोरील समस्या आणि जातीय सलोखा या विषयावर चर्चा देखील करण्यात आली.
यावेळी उबेद शेख यांनी स्वागतपर बोलताना समाजासमोर ज्या समस्या आहे याची चर्चा करून विशेषतः केवळ समाजातील 1% असामाजिक घटकांमुळे संपूर्ण समाजाकडे बघण्याचा दृष्टिकोन चुकीचा नसावा आणि समाजातील सुशिक्षित चांगल्या तरुणांच्या भविष्यावर या गोष्टीचा परिणाम होणार नाही याबाबत काळजी घेण्यात यावी. तसेच शहरातील नव्हे तर संपूर्ण अहमदनगर जिल्ह्यातील मुस्लिम समाज हा जातीय सलोखा अबाधित ठेवण्यासाठी प्रशासनाच्या खांद्याला खांदा लावून काम करत आहे आणि भविष्यात देखील हीच भूमिका कायम राहील असं त्यांनी सांगितलं. तर यावेळी अलहदा हायस्कूलच्या प्राचार्या यास्मिन काझी म्हणाल्या की समाजानं दहशतीखाली न वावरता समाजातील असामाजिक घटकांना बाजूला सारून ठेवावा. मात्र पोलीस प्रशासनानं कुठल्याही अप्रिय घटनेनंतर कार्यवाही करताना कुठल्याही निष्पाप व्यक्तींवर अन्याय होणार नाही याची काळजी घ्यावी. तसेच तरुणांचं भविष्य उद्ध्वस्त होणार नाही याचा देखील विचार करावा. तर यावेळी प्रसिद्ध त्वचारोग तज्ज्ञ MK Shaikh यांनी बोलताना सांगितलं की कुठल्याही प्रकारची कार्यवाही ही पूर्वग्रह नसावी. समाजातील चांगल्या घटकांना पुढे आणण्यासाठी प्रशासनानं प्रयत्नशील राहावं. शिष्टमंडळाच्या बरोबर झालेल्या चर्चेनंतर नूतन पोलीस अधीक्षक ईशु सिंधू यांनी मुस्लिम समाजाच्या वतीनं झालेल्या स्वागताबद्दल आभार व्यक्त केले.
पोलीस अधीक्षकांना भेटायला आमच्या भगिनीसुद्धा, ज्या की अतिउच्च शिक्षित आमच्या भगिनी आहेत, त्यासुद्धा या शिष्टमंडळामध्ये सहभागी झाले होते. माननीय SP साहेबांना भेटून या शिष्टमंडळाने समस्त मुस्लिम समाज अहमदनगर जिल्ह्याच्या वतीनं त्यांचं स्वागत केलं आणि SP साहेबांना सांगण्यात आलं की समाजातील हा जो वर्ग आहे हा वर्ग एक उच्च शिक्षित वर्ग आहे आणि निश्चितपणे समस्त अहमदनगर शहरामध्ये जातीय सलोख्यासह गुन्हेगारीला बाजूला सारण्यासाठी हा समाज सदैव पोलीस खात्यांच्या बरोबर आहे. आणि या बाबतीत SP साहेबांनीसुद्धा ऐकल्यानंतर अत्यंत आनंदित झाले. त्यांनीसुद्धा सांगितलं की मी कुठल्याही प्रकारच्या समाजातील कुठल्याही दबावाला बळी न पडता मी काम करणार आहे, चांगल्यांचं स्वागत करणार आहे, गुन्हेगारांना त्यांची जागा दाखवून देणार असा विश्वास त्यांनी या ठिकाणी दिलवला. या ठिकाणी समाजाचे सर्व ज्येष्ठ मंडळींनी त्यांना शाल आणि श्रीफळ देऊन त्यांचं या ठिकाणी स्वागत केलं. मी पुनश्च समाजाचे जे सर्व वर्ग या शिष्टमंडळात सहभागी झाले सर्वांचा आभार मानतो.
नमस्कार, मी श्रीमती शहनाज अबुबकर पठाण. आम्ही सर्व मुस्लिम समाजातील सर्व बंधू आणि भगिनी मिळून सर्व साहेबांना भेटायला गेलो होतो, जे नवीन नुकतेच हजर झालेले आहेत. सिंधू साहेब यांना दिल्लीवरून आलेले आहेत आणि त्यांना भेटायला गेलो, त्यांचं आम्ही स्वागत केलं आणि आमच्या समाजातील ज्या ज्या आमच्या समाजाकडे जो आमचा अल्पसंख्याक समाज आहे, आमच्या या समाजाकडे जे पूर्वग्रह दूषितपणे पाहिलं जातं ते तशा प्रकारे न पाहता जे खरोखरच गुन्हेगार आहेत त्यांना शिक्षा करा, पण परंतु बेगुन्हेगार लोकांना अशा प्रकारे न दे बेगुन्हेगारांना शिक्षा न देता त्याकरता योग्य ती कार्यवाही प्रशासनाने करावी अशी त्यांना आम्ही मनापासून विनंती केली. त्यांनी आमच्या विनंतीला मान दिला. फारच चांगल्या प्रकारे आमची मीटिंग झाली आणि खूप पूर्वग्रह दूषितपणे ना काम करता मी एक समाजातला एक तुमच्या मधलाच एक घटक आहे या दृष्टीने मी काम करेन असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं.
मुस्लिम समाजाच्या वतीने आत्ताच रुजू झालेले SP साहेब ईश सिंधू साहेब यांना आम्ही भेटायसाठी आलो होतो. भेटण्याचा उद्देश मुख्य असा होता का मुस्लिम समाजासाठी एक पूर्वग्रहदूषित पाहिलं जातं मुस्लिम समाजाकडे आणि आज इथे जो अहमदनगरचा मुस्लिम समाज आला आहे याच्यामध्ये प्रशासकीय अधिकारी आहेत, वकील्स आहेत, इंजिनियर आहेत, डॉक्टर आहेत आणि समाजसेवा करणारे समाजसेवक आहेत, वेगवेगळ्या धर्तीवर काम करणारे आणि आमच्याबरोबर आमच्या भगिनीसुद्धा आहेत ज्या काही प्रिन्सिपल आहेत, कुठे प्रशासकीय सेवेत त्यांनी काम केलं आहे. असा सगळा समाज म्हणजे क्रीम ऑफ सोसायटी इथे जमा झाली आणि SP साहेबांना जे निवेदन दिलं त्याच्यामध्ये एवढंच आमचा उद्देश होता सांगायचा की बायस माइंडने म्हणजे पूर्वग्रहदूषित तुम्ही मुस्लिम समाजाच्याकडे पाहू नका. मुस्लिम समाज 1% जो मुस्लिम समाज आहे तो जरी ह्या जे नगरमध्ये होणाऱ्या वेगवेगळ्या घटना असतील प्रशासनाला ज्याच्यामुळे त्रास होतो अशा घटनामध्ये 1% समाज इन्व्हॉल्व असेल, पण बाकीचे 99% जो समाज आहे तो खूप चांगला आहे आणि तो शांतताप्रिय समाज आहे. या समाजाला तुम्ही पूर्वग्रहदूषित न ठेवता ओपन माइंडनी त्यांच्याबरोबर हे करा. आम्ही हाच मेसेज SP साहेबांना दिला आणि त्यांनीसुद्धा खूप पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिला.
प्रतिनिधी शब्बीर सय्यद, NTV news Marathi, Ahmednagar.